वाघोबा छान छान गोष्टी. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे एका वाघाची आणि कोल्ह्याची. एका जंगलात एक सिंह राहत होता. त्याला खूप भूक लागली होती, पण खायला काय मिळतच नव्हतं. त्यामुळे त्याच्या पोटात कावळे आरडत होते, काव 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 काव. मग तो प्राण्यांना वाईट वाईट बोलू लागला. काही खाल्लेले नव्हते, त्यामुळे त्याला कमजोरी वाटत होती आणि तो असाच फिरत फिरत एका गुहेजवळ आला आणि तो त्या गुहेत गेला आणि त्याला असं वाटलं की अरे, इथं कोणतरी राहत असणार. मग त्याच्या डोक्यात एक आयडिया आली, आपण इथेच थांबू आणि कोणीतरी आले तर त्याला पकडून आपण खाऊ आणि अशा तऱ्हेने आपली भूकही मिटेल. पण त्याचे नसीब एवढे चांगले कुठे. मग तिथे कोल्हा आला. कोल्हा खूप हुशार आणि चतुर असतो बरं का. मग तो कोल्हा गुहेजवळ पोचतो आणि पाहतो तरी काय, अरे बापरे, हे काय? पायाचे ठसे आतमध्ये जाताना तरी दिसतात, पण बाहेर येताना दिसत नाहीत. नक्कीच आत कोणतरी लपलेला असेल. मग त्याच वेळी त्या कोल्ह्याला एक कल्पना सुचली.
अरे माझी प्रिय गुफा, माझे स्वागत नाही करणार का तू?
कोल्ह्याने त्या गुहेला विचारलं, पण तिकडून काहीच उत्तर आले नाही. मग त्याने परत एकदा गुहेला विचारलं,
अरे गुहे, काय झालं ग? तू तर माझे स्वागत करत होतीस, काही अडचण आहे का तिथे?
आणि हे ऐकून त्या सिंहाला काय कळेनासेच झाले. त्याने विचार केला, मी आतमध्ये असल्यामुळे ही गुहा उत्तर देत नसेल. मग त्याने उत्तर दिले,
नाही नाही, तू आत येऊ शकतोस.
जेव्हा हे कोल्ह्याने ऐकले त्यावेळेला त्याने धुम्म ठोकली, कारण त्याला कळाले की आतमध्ये सिंह आहे आणि त्या सिंहाला काहीच खायला मिळालं नाही आणि तो हताश झाला.
काय मग मित्रांनो, आवडली ना गोष्ट? अशा गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.